ओय, चिमटी आहे. अरे चिमटी कुठे गेली? अरे चिमटी
दुसऱ्याला येऊन जाऊन येऊन जाऊन खलसीस खलसीस खलसीस.
कोणची असतो. तर नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघू शकता आज मी कुठे आहे? हा शेलूला. आणि बघा दाजी बी भेटले आम्हाला. काय
हशिक मजा काय झाली नाही ना, बोध पाकच तो हेड.
बघू शकता मामा मावशी
पागल, ती ऑर्डर मागायला.
हे दोघ जण आणि मी एक.
अरे तांदळाचं असतं.
मोठा असतंय.
हम्म.
तरी आता बघू अरे दिसायला गो. ठीक आहे.
ते काय
आम्ही मागवलाय डोसा. काय मागवलाय?
डोसा डोसा.
हा डोसा.
डोसा.
बघू शकता मित्रांनो, डोसा पण आलाय आमचा.
हम्म.
आणि याने खाला बी चालू केला. अरे काय मामा दाजी, अहो दाजी काय
दाजी कुठून आला?
पाकला सारखं तुळशी काम
तुम्हाला सांग दाजी कुठून आला?
आता याला प्रश्न पडला की दाजी कुठून आले मपले, सांगा ना आता.
त्याला म्हणलं दे ना, किती टाइमपास करतोय.
मी प्रश्न विचारला तुला, आन्सर तू दे.
थांब ना यार.
आन्सर तू दे. मी प्रश्न विचारला, दाजी कसं काय?
टेबला बसला तू होतो ना, मामा होते, दाजी होते.
हे तरी टेब हे तरी टेबल आहे, तुम्ही टेबलावरच बसा.
टेबल.
मग दाजी नाही तुम्ही डायरेक्ट गोकुळच होतात. दाजी मामा सगळे लांब राहिले. बघा मित्रांनो, हे पण आला, माझा पण आलाय डोसा, हिचा हिचा पण आलाय. बघा बेस्ट म्हणजे दोन दोन काय आता
बस बस बस. मला नको घेऊ सांग.
माझा बघा आणखी संपला बी नाही यायचा तर बापू दुसरा मागायचा घ्यायचा.
काय करायचं?
अहो दाजी
हम्म. तुझी पोरगी म्हणजे माझ्या जीव नाही म्हणजे माझ्या मम्मीमध्ये.
हो, काय पण बोलू नका.
हा, ती म्हणाली माझा जीव नाही माझ्या आईमध्ये.
स्पीकर टाका ना, मला ऐकू द्या ना,
हम्म.
नको रे.
मला ऐकू द्या.
आजच जीव आहे म्हणाली जास्त माझा. हम्म. पार्सल डोसा घ्यायचा म्हणाली आजोबाला. मी म्हणलं तुझ्या मम्मीला.
मम्मी ठेवू नाही.
तर म्हणाली मग तिच्यात जीव नाही म्हणा, आजच्यात जीव आहे. आणलीस ना तुला काय आणायचं?
तर बघा मित्रांनो, हे उत्तप्पा आला, तुम्हीच कट करा, मला कुठे येते कट करा.
मला नाही करता. इथं उडल ना मी.
बुड
दोन चमचे घे ना,
त्याच्यात बुडवायचे नसते हो.
दोन चमचे घे ना.
जाऊ दे आपले गावठी माणसं, फोडा चला. हम्म हे पडतंय बघा डायरेक्ट गावठी भाकर मळल्यासारखं आहे. त्या उत्तप्प्याला मी काय म्हणतो त्याला तिची तिची चव घालून टाकली.
काय
होय.
मग इथं चाळीस शिल्लक असतो.
बस मला बसता येणार नाही असं बस.
बर बर
तुम्हाला बसायला टाइम लागेल. पॅकिंग कमी आहे.
बदल म्हणे.
वाटा बाप.
अहो दाजी चालले का आता?
हो.
हा
राम राम.
दाजीचं काय कळतच नाही मला इथं.
राम राम.
दाजीचं मॅटर काय कळतच नाही मला काही.
बायकाले बायकाले नाही.
दाजी कोण?
दाजी कोणत्या अँगलला सांगा बरं.
मलाच माहित, तू म्हणतो दाजी, तू सांग ना. मामा यायचंय मला तुझ्या माग.
या सावकारानं घातलं बाबा चष्मा.
ते पार्सल तुमच्या बहिणीसाठी.
तर ना असं.
बस ना बाबा, बस ना, हे घंटा लाग निघत नाही.
हा सावकार राम राम.
राम राम.
दाजी
राम. काय बघ रे
हो
काहीच ना, महिनाभर ठेवी माझ्यासोबत व्हिडिओ असा व्हायरल.
मग तुम्हाला मी काय सांगाल,
काय
मी काय सांगाल मग?
व्हिडिओ असा व्हायरल
जाताय ना, थांबा ना.
नाही. बोरीला पाहुणे आले पुन्हा मला इथून पुन्हा बोरीला जायचं, बोरून पुन्हा ते मतदान आणायचे, पुन्हा नेऊन सोडायचे, पुन्हा ते पाहुणे आले पंड्या खायचे.
काय बोलला? बरं जा जा मग. तर चला ठीक आहे मित्रांनो, आपण पण जाऊ घरी. तर चला, ही आपली गाडी, आपण बी जाऊ आता डायरेक्ट कुठं घरी. हा, चला मित्रांनो, तर डायरेक्ट भेटू घरी. आता काय आमचं सगळं ओके झालंय आणि आता आता आपलं जायचं घरी. कुठं हाणायलीस मला?
गालात गालात गालात.
बघा मित्रांनो, मला हाणायली.
काय वाटत नाही बाय तुला?
गाला खाणायचं मित्राला काय सांगतो मला बोलतोस तसा.
कसं बोलव तुला?
घुलसी असत तू असं म्हणतोस ना. हा
उगा आपलं काय हे बी भांडण खेळायस माझ्यासोबत.
काय काय ही भांडण सोडा.
पहा जाय ओय, चिमटी अरे चिमटी कुठे गेली? अरे चिमटी
दुसऱ्याला येऊन जाऊन येऊन जाऊन खलसीस खलसीस खलसीस.
कोणची असतो बघा मित्रांनो, मला हाणायली, मला हाणायली मला.
कुठे ते मित्र कुठे तूच एकला दिसायलास.
बघ मग मी एकलाच आहे ना,
<laughs> मग मला सांग तू सांग तू पण
मलाच एकट्याला.
काय फायदा आहे मी आणि मित्र येत.
मग का मित्र मित्राला दाखवून मग का मला हाणतीस काय?
हं.
हा. तर बघू शकता मित्रांनो, आता मी आलो शेतात म्हणा आणि मला न्यायचेत मिरच्या घरी. म्हणजे तिथून आलो डायरेक्ट झोपलेलो होतो, झोपलो उठलो आणि डायरेक्ट इकडे आलो. आता आपल्याला जायचे शेतात, तिथे गेल्या एकदा मिरच्या गाडीत टाकू. हे बघा सगळं सा साहित्य सा सो- सोबत घेऊन आलो. तेवढं एकदा काय करू माहिती का, बघू शकता, हे बघू शकता हे सगळं साहित्य आणलंय मी सोबत आणि गाडी वगैरे सगळं म्हणा. याला काय करू, एकदा मिरच्या टाकू आणि डायरेक्ट घरी जाऊ. तर बघू शकता मित्रांनो, आता मी माझ्या शेतात पोहोचलो. बघा हिर गव, हे बघा सगळं असं इथे सगळं टाळ निबलात नाही आणखी बी म्हणा. हे सगळीकडे बघितलं तरी टाळ असं निबलत नाही, कोणकडे जावं तेच मिळणार. बघा आपल्याला जायचे तिथं. बघू शकता मित्रांनो, आता पोहोचलोय आणि भाई साहेब अरे लय निबलाईन राव हे. हे बघा हे सगळे घाटेच घाटे दिसायले सगळीकडे. बघू शकता मित्रांनो, आता एवढा टाळ घेतलाय. हे बघा एवढा बेस्टपैकी टाळ घेतला असा एवढा. आणि हे बघा हे आमची हळद सगळी आता पडत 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 पडायली. आता जाऊ आखाड्यावर आणि बसू खात तिथं. चल तर बघू शकता मित्रांनो, असं न्यायला आम्ही गठे म्हणजे मीच. हे बघा हे असे नेले गोठी बोखंडीवर एवढे मोठे. आता हिला नेऊन टाकायचं कुठं, गाडी पैसे म्हणा ना. चला याला एकदा नेऊन टाकू लयच ना.
तर बघू शकता मित्रांनो, असं सगळा पसारा रचला आहे बघा, एकूण दोन आणि एकूण एक गठावर. इतकी आणण्याच बेजारच नाही झाली का तितकी टेकण्यात बेजार झाली याच्यात. आणि आपल्यापाशी कोण कॅमेरामॅन नाही, त्याच्यामुळे जरा तुम्हाला दाखवण्यात पण विसरलो मी. आता गाडी चालू केली आणि जायचं मला, तर डायरेक्ट आता याला टाकू घरी. चल, हे सगळे असे कसे गठे आणलेत. आणि आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.